नमस्कार. खामगाव ता.फलटण येथील माऊली कृपा बिगर शेती सहकारी पतसंस्था आपल्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्यासोबत आहेत संस्थेचे चेअरमन मोहन संपतराव पवार. या ठिकाणी त्यांचे मनोगत आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. काय सांगाल तुम्ही चेअरमन साहेब? नमस्कार.
नमस्कार. आज या ठिकाणी माऊली कृपा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था खामगाव पाच सर्कल या संस्थेचा 21वा वर्धापन दिन आपण साजरा करीत आहोत. या संस्थेची एकूण 1265 सभासद असून आज रोजी एकूण भागभांडवल, वसूल भागभांडवल 65,45,000.
संस्थेची स्थापना किती साली झाली?
संस्थेची स्थापना 2/4/2004 रोजी झाली. आज रोजी संस्थेचे 1265 सभासद असून एकूण वसूल भागभांडवल 68,45,00,000 रुपये आहे व ठेवी, एकूण ठेवी 6 कोटी रुपये आहेत आणि एकूण गुंतवणूक संस्थेची 2 कोट 42 लाख रुपये असून कर्ज वाटप 5 कोट 22 लाख रुपये आहे. आज या संस्थेची स्वमालकीची 1200 स्क्वेअर फूट जागेत या 35 लाख रुपये किमतीची स्वमालकीची इमारत असून भविष्यात ही संस्था सोने तारण, वाहन तारण अशा कर्ज सुविधा सभासदांना देणार आहे.
आम्हाला कळतं की बचत गटाच्या महिलांना तुम्ही ह्या संस्थेच्या माध्यमातून आर्थिक फायदा करून दिलाय. कशा पद्धतीने दिला?
हां, तर ते बरोबर आहे. बचत गटाचा या साखरवाडी आणि पंचक्रोशीमध्ये मायक्रो फायनान्स कंपन्या जास्तीचा व्याज घेऊन लोकांची लुबाडणूक करत होते. तर संस्थेच्या माध्यमातून आज रोजी आपण 1 कोटी रुपये संस्थांना महिला बचत गटाच्या माध्यमातून 15% व्याजाने माफक अशा व्याजदरात आपण वाटप
किती महिलांना आजपर्यंत ह्या तुमच्या संस्थेचा फायदा झाला? बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही सहकार्य केलं, आर्थिक सहकार्य केलं.
आपल्याकडे 20,000, 30,000, 40,000 अशा प्रत्येक महिलेला एक असं पाच महिलांचा ग्रुप करून आजपर्यंत आपण बऱ्याचशा महिलांना या 10 ते 15 गावामध्ये आपण कर्ज वाटप करून सहकार्य केलेलं आहे.
म्हणजे साखरवाडी, खामगाव, होळ, जिंती हा जो परिसर आहे, खर्रावाडी असेल, म्हणजे फलटण तालुक्यातले जे काही गाव आहेत त्या गावामध्ये तुम्ही महिला बचत गटाला कर्ज दिलं.
फलटण तालुक्याच्या पश्चिम 15 गावामध्ये या संस्थेचं कार्यक्षेत्र असून या भागामध्ये आपण महिला बचत गटांना भरपूर असं निधीचं वाटप केलेलं आणि आजही ते काम चालू असून महिलांना <clears throat> वेळेत हप्ते भरण्याची सवय असल्याने संस्थेचा NPA एकदम चांगला आहे.
पश्चिम भागामध्ये. आणि आज ते काम तुमचं चालू आहे. बर, संस्थेची स्वतःची इमारत झाली.
संस्थेची स्वतःची इमारत झाली. भविष्यामध्ये संस्था वाहन तारण आणि सोने तारण या कर्ज सुविधा ही सभासदांना उपलब्ध करून देणार आहे.
म्हणजे संस्थेचे प्रगतीची वाटचाल चालू आहे तुमची?
हा, चालू आहे.
संस्थेत सभासद, हितचिंतक असतील, संचालक बोर्ड असेल, सगळे सहकार्य तुम्हाला करतात.
हा, संस्थेचं भाग भांडवल चांगल्या पद्धतीने वाढले असून 1 कोटीकडे वाटचाल असून दरवर्षी 20 वर्षे साधारणतः 10% डिव्हिडंड देण्याचा संस्थेने पदोपदी लाभांश दिलेला आहे आणि संस्था नफ्यात आहे.
म्हणजे लाभांश तुम्ही चांगला वाटतंय. बरं. नफ्यात आहे. या ठिकाणी मोहन संपतराव पवार आपले चेअरमन यांनी सांगितले की संस्था प्रगती पथावर असून संस्था नफ्यामध्ये आहेत. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.